आणि पुण्यातीलच या पूरस्थितीवर भाष्य करताना राज ठाकरेंनी अजित पवार आणि एकनाथ शिंदेंवर देखील निशाणा साधलेला आहे. राज्यात दोन उपमुख्यमंत्री आहेत, एक तर पुण्यातीलच आहेत, ते या ठिकाणी नसतानाही धरणातून पाणी वाहतंय असा टोला त्यांनी अजित पवारांना आपल्या शैलीत लगावलाय. तर सुपारीबाज माणसानं अजित पवारांना बोलू नये असं उत्तर आता आमदार अमोल मिटकरी यांनी राज ठाकरे यांच्या टीकेला दिलंय. राज ठाकरेंनी अजितदादांवर टीका केली, मात्र आता आमदार अमोल मिटकरींनी राज ठाकरेंना प्रत्युत्तर दिलंय. कारण अजित पवार पुण्यात नसताना धरणातून पाणी वाहतंय अशा शब्दात राज ठाकरेंनी टोला लगावला होता.
आज जर समजा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन आहेत, एक तर पुण्याचेच आहेत, बरोबर ना? म्हणजे ते नसताना पण धरण वाह-, वाहलंय, एवढं पाणी पडलं. आता मला असं वाटतं की त्यांनी ह्याच्यामध्ये लक्ष घालायला नको का? इलेक्ट्रिकच्या पोलला दिवे लावायचे हे उद्योग करण्यापेक्षा मला असं वाटतं ह्या विषयांवरती लक्ष घातलं पाहिजे.
दिलेला शब्द पाळणाऱ्या अजितदादांबद्दल सुपारी बहाद्दरांनी बोलू नये, कारण हे सुपारी बहाद्दर टोलनाक्याचं आंदोलन असेल, भोंग्याचं आंदोलन असेल, आणखी कुठलं आंदोलन असेल, ते जीवनात कधीच सक्सेस करू शकले नाहीत. विश्वासार्हता या व्यक्ती.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.